अत्तदीपभव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांच्या हक्काच्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. येत्या पंधरा तारखेला अर्थात पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आपण आपला मताधिकार महानगरपालिका निवडणुकीसाठी वापरणार आहोत. त्याच अनुषंगाने आपल्याला स्क्रीनवर दिसतंय वोटकर छत्रपती संभाजीनगर डमी मतदान यंत्र महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीस छत्रपती संभाजीनगर येथील आयुक्त जी श्रीकांतजी साहेब यांनी एक छान असं वेबसाईट तयार केलेली आहे, जी आपल्याला स्क्रीनवर दिसते त्याची लिंक. तर या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला डमी मतदान यंत्र आणि इलेक्शन संदर्भातली इतर माहिती पुरवण्यात आलेली आहे. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपली जी प्रभाग रचना झालेली आहे, या प्रभाग रचनेमुळे इथे डमी मतदान यंत्र वापरून आपल्याला कशा पद्धतीने आपला मताधिकार हक्क बजावायचा आहे ते या छोट्याशा व्हिडिओमधून बघणार आहोत. ही साईट जरी छत्रपती संभाजीनगर मनपाने तयार केलेली असली तरी राज्यातील सर्व मनपासाठी हे सराव करण्यासाठी छान असं हा डेमो इथे दिलेला आहे डमी मतदार यंत्राचा. तर चला, ही जी लिंक दिलेली आहे त्याला आपण क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर या साईडवरती येऊ किंवा बघा इथे दिलेलं आहे C S M C vote कर V O T E K A R dot com. हे आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवरती जरी टाईप केलं तरी आपण त्या साईडवरती पोहोचणार आहोत. या लिंकला जरी आपण क्रोममध्ये सर्च केलं तर या सम या पद्धतीने आपल्यासमोर ही पेज येणार आहे. पहिलं हे जे आपल्याला पेज दिसतंय, मतदार यादीतील नाव, बूथ आणि बूथचे लोकेशन कसे शोधणार या संदर्भातला एक व्हिडिओ याआधीच बनवलेला आहे, तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्यानंतर इथे बघा दिलेले आहे, आपल्या महानगरपालिकेतील प्रथमच प्रभाग पद्धतीने निवडणूक होत असल्याने मतदारांना मतदान प्रक्रिया समजण्यासाठी हे प्रात्यक्षिक अर्थात डेमो उपलब्ध करून देण्यात येत आहे. याचा प्रत्यक्ष निवडणूक निकालावर अथवा मतदानावर कुठलाही परिणाम नसेल. प्रत्यक्ष मतदान हे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते साडेपाचपर्यंत मतदान केंद्रावर जाऊन करावे. आपला मताधिकार जो आहे तो आपल्याला त्या दिलेल्या वेळात दिलेल्या तारखेत करायचा आहे. इथे पुढे दिलेलं आहे पांढऱ्या पट्टीमध्ये नेक्स्ट, त्यावरती आपण क्लिक करूयात. इथे बघा दुसरं पेज ओपन झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीत एक ते अठ्ठावीस प्रभागांसाठी एक मतदार चार उमेदवार आणि प्रभाग क्रमांक एकोणतीससाठी एक मतदार तीन उमेदवार असं राहणार आहेत. आपल्याला काही सूचना दिल्या आहेत, लक्षात ठेवा. प्रभाग क्रमांक एक ते अठ्ठावीससाठी चार मतदान, पांढरा, फिकट गुलाबी, फिकट पिवळा, फिकट निळा झाल्यावर लांब बीप असा आवाज येईल. चार मतदान अनिवार्य आहे आणि प्रभाग क्रमांक एकोणतीससाठी तीन मतदान, पांढरा, फिकट गुलाबी, फिकट पिवळा, तीन मतदान अनिवार्य आहेत.
पुढेवरती क्लिक करूयात. इथे सगळ्यात महत्त्वाची सूचना दिली की मतदान केंद्रात मोबाईल आणता येणार नाही. फक्त बारापैकी कुठलेही एक ओळखपत्र सोबत ठेवणे अनिवार्य आहे. पुढेवरती क्लिक करूयात. डिजिटल ओळखपत्र चालणार नाही. मोबाईलमधील ओळखपत्र किंवा पोलचीट चालणार नाही, कारण आपल्याला मोबाईलच आतमध्ये नेता येणार नाही. खालीलपैकी कुठलेही एक ओरिजिनल ओळखपत्र सोबत ठेवा. बारा ओळखपत्र दिलेले आहेत, त्यामध्ये जर आपण झूम करून पाहिलं तर आधार आहे, पासपोर्ट आहे, आयकर विभागाचं पॅन कार्ड आहे, राष्ट्रीयकृत बँका अथवा पोस्ट ऑफिस यामधील खातेदाराचे फोटो असणारे पासबुक, आपलं ड्रायव्हिंग लायसन आहे, केंद्र शासन, राज्य शासन, सार्वजनिक उपक्रम, स्थानिक स्वराज्य संस्था यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना फोटोसहित दिलेलं ओळखपत्र असेल, ज्येष्ठ नागरिकांचं ओळखपत्र असेल किंवा लोकसभा, राज्यसभा सचिवालय तसेच विधानसभा, विधान परिषद सचिवालय यांनी आपल्या सदस्यांना दिलेला अधिकृत ओळखपत्र असेल, स्वातंत्र्य सैनिकाचे फोटो असलेले ओळखपत्र, त्यानंतर सक्षम प्राधिकरणाने दिलेला फोटोसहित अपंगत्वाचा दाखला, त्यानंतर राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गतचे कार्ड आणि केंद्र शासनाच्या श्रम मंत्रालयाने दिलेले आरोग्य विमा योजनेचा फोटोसहित कार्ड. नंतर खाली दिले सदरील E V M demo link ही केवळ मतदार जागृतीकरता आहे. याचा प्रत्यक्ष मतदानाशी कुठलाही संबंध नाही. प्रत्यक्ष मतदान पंधरा जानेवारी सव्वीस रोजी मतदान बुधवार करणे गरजेचं आहे. आणि आता प्रात्यक्षिक डेमो सुरू करा अशी टॅब आलेली आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला प्रत्यक्ष मतदान यंत्र dummy E V M simulators Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका असं दिलेलं आहे लाल चौकटीमध्ये. नंतर इथं आपल्याला बघा मतदार यादीतील नाव व बूथ शोधा. शोधा यावरती जर आपण क्लिक केलं तर आपल्याला हे या पेजवरती नेणार आहेत आणि इथून नाव कसं शोधायचं याचा एक व्हिडिओ मी याआधी सांगितल्याप्रमाणे बनवलेला आहे, त्याची लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नंतर आपला प्रभाग निवडा, पांढऱ्यामध्ये दिसतंय. आता इथे प्रभाग क्रमांक सगळे दिलेले आहेत बघा, एकोणतीसच्या एकोणतीस. त्यानंतर जो आप कुठला आपला प्रभाग असेल तो प्रभाग आपण निवडायचा आहे. आपण रँडमली नंबर चार बघूयात. तर आता इथे दिलेलं आहे की चार युनिट आहेत. मतदान कक्षामध्ये गेल्यानंतर मतदान यंत्रे अंदाजे अशा प्रकारे दिसतील. पांढरी पट्टीमधले हे उमेदवार आहेत. त्यानंतर यंत्र दोनवरती, यंत्र तीन, यंत्र चारवरती पांढरी पट्टी आहे, म्हणजे आपल्याला जे आहे ते वोटिंग ज्याला द्यायचं असेल त्यालावरती पुढे आपल्याला क्लिक करायचं आहे. दुसरेमधूनही क्लिक करायचं आहे, तिसऱ्यामधूनही क्लिक करायचं आहे आणि चौथ्यामधूनही कर करायचं आहे. बीप असा आवाज आपल्याला आलेला आहे. आणि आपला आपल्या महानगरपालिकेत प्रथमच प्रभाग पद्धतीने निवडणूक होत असल्याने मतदारांना मतदान प्रक्रिया समजण्यासाठी हे प्रात्यक्षिक उपलब्ध करून देण्यात येत आहे. याचा प्रत्यक्ष निवडणूक निकालावर अथवा बूथवरील कुठलाही परिणाम नसेल. पुन्हा तेच दिलेले आहे आपल्याला, पुन्हा प्रक्रिया सुरू करा. नंतर जो शेवटचा प्रभाग आहे एकोणतीस, त्याला आपण क्लिक करून बघूयात. इथे तीन उमेदवार आपल्याला द्यायचे आहेत.
इथे त्या संख्येनुसार उमेदवार आहेत. क्लिक करूयात आपण, दुसऱ्यावरचे क्लिक करूयात आणि तिसऱ्यावरचा क्लिक केल्यानंतर इथे बीप असा आवाज येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला डेमो प्रात्यक्षिक इथे उपलब्ध आहे. याचा नक्की आपण सर्वजण वापर करूयात. या सुंदर अशा डेमोचा जर आपण सराव केला तर नक्कीच मताधिकार हक्क वापरताना आपला गोंधळ होणार नाही आणि वेळसुद्धा वाचेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.